आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अंबिशन किड्स स्कूल इथं विद्यार्थी दिवस साजरा. बाळापूर येथील शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित अंबिशन किड्स स्कूलमध्ये 7 नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. विद्यार्थी दिवस हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ 7 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं 7 नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता व ज्ञान असतानाही आंबेडकरांनी स्वतःला आजन्म विद्यार्थी मानलं आणि ते आदर्श विद्यार्थी ठरले. यामुळे शासनानं त्यांच्या शाळा प्रवेश दिनाला विद्यार्थी दिन म्हणून घोषित केले. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, धुळे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.